नाशिक येथील शिवसेनेचे संस्थापक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या येणाऱ्या काळात सरकार आले तर तुमचे मंत्री देखील जेलमध्ये जाणार, तुमच्या मंत्र्यांनी केलेला भ्रष्टाचार देखील आम्ही काढणार व तुरुंगात टाकणार, असं वक्तव्य बोलल्यामुळे अनेक नेत्यांची परिस्थिती बिघडल्याचे बोलले जात आहे. कारण ज्यांनी ज्यांनी धाकापोटी काही यंत्रणा घाबरून पक्षाला धोका दिला त्यांची आता पुढे गय केली जाणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार स्थापन झालं तर अखेर यांना राम द्यावा लागेल. या वक्तव्यामुळे शिवसैनिकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. कारण येणाऱ्या काळात काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचं सरकार स्थापन झालं तर आताचे मंत्री जेलमध्ये जाणार हे मात्र नक्की. कारण आताच्या मंत्र्यांनी देखील मोठा भ्रष्टाचार केलाय, पण यांच्या हातात सरकारी यंत्रणा असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यास सरकार समर्थ दिसत नाही व पक्षफुटीच्या निकालावर देखील त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.